नमस्ते.
नमस्ते.
हां, मराठी तमाशा परंपरेमध्ये तुम्हाला खूप मागणी आहे आणि आता खूप लोक तुमच्याशी वेडे झालेत. आपण ज्या मातीमध्ये आता उभा राहिलो आहे ती माती आहे बाबाजी साठे पेडकर यांची.
बरोबर.
आणि बाबाजी साठे पेडकर यांनी मराठी तमाशातला पहिला लोकनाट्य तमाशा तर तयार केलाच उमाजी कांबळे सावळजकर यांच्याबरोबरीनं घेऊन, पण त्याचबरोबर त्यांनी मराठी तमाशातला पहिली छेल बटाव लावणी त्यांनी रचली. त्याला आख्यानक लावणी असं म्हटलं गेलं आहे आणि ती लावणी आहे मोहना बटाव.
बरोबर.
मोहना बटाव ही आख्यानक लावणी आणि त्या लावणीमध्ये खूप सुंदर अशी वेगवेगळी वर्णनं निसर्गाची आलेली आहेत.
भरपूर.
आता तुम्ही इथं आलेला आहे, तुम्हाला ही झाडं पाहिल्यानंतर तुम्हाला त्या मोहना बटावमधला काहीतरी एक चौक आठवलेला आहे, हा तुकडा आठवलेला आहे आणि आपण त्याच्यावर नंतर चर्चा करणारच आहे.
तुकडा, थोडासा तुकडा. हां हां.
पण काय हो हे झाडे कसं वर्णन बाबाजी साठे करत होते?
बाबाजी साठे तुम्हाला सांगतो, मला वाटतंय बाबांच्या बरोबर ही वृक्षवल्ली बोलत असावी.
हो.
आज 50 या हिवराच्या जाती त्यांनी काढल्या, वनस्पती काढली, कुठलं औषध कशावर चालतंय हे सगळं मग त्यांनी काढलं.
हो. हो.
आणि असं झाडीच्या बाबतीत वर्णन करणारा महाराष्ट्रात शीघ्र कविरत्न बाबाजी पेडकर याशिवाय दुसरा कोणी नाही.
हं.
आणि त्याच मौना बटावमधलं <clears throat> छोटं छोटं तुकडं महाराष्ट्रातल्या सगळ्या तमाशगरांनी घेतलं.
हां. हो.
झाडाचं नाव घेतलं की बाबाजी आठवणीत आलाच पाहिजे, असं ते वैशिष्ट्यच आहे.
वा. हो.
सगळे तमाशा म्हणायला लागले, पण ते बाबाजीचं झाडाचं नाव घेतलं की बाबाशिवाय दुसरं कोणी नाही, असं बाबाजीचं ते वैशिष्ट्य होतं.
हां. हां हां. वा. काय मोहना बटावचं वैशिष्ट्य सांगा, त्याचं एक वर्णन झलक आपण सांगून.
एक दोन तुकडा, बारका तुकडा एक सांगतो.
हां.
वडा पिपळाची छाया गार, वडा पिपळाची छाया गार, आकाशी फिरती या मोर घार, कळकी बेटाला आला या भार, वाजे करा कर, हुंबर टेंबर झाली पिकून गार, गांजन गेली डोईच्यावर, मौना नारीचं रूप मनोहर, जसं काय भिंतीवर चिंतारा. हा हे तुकडा, असं तुकडं जवळजवळ सगळा मौना वटाव नुसता म्हणूनच काढावा लागतो.
हो हो. पूर्ण तो 47-48 चौकामध्ये आहे आणि महाराष्ट्रातला लोकनाट्य तमाशा परंपरेतला तो खूप मोठा वग तर आहे.
होय. होय.
आणि बाबाजी साठे यांचे गुरु नाना रामचंद्र वाणी यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी हा वग सगळा रचला.
हां.
आज तो तेवढ्या चौकामध्ये आहे. तुम्ही त्याच्यावर विश्लेषण करणार आहे, आणखी काहीतरी त्याच्याविषयी सांगत होता.
आता ते काय नाना पाटील बाबाजीचे गुरु झाले, ते पाठीमाग मी तुम्हाला सांगितले, पण ते गुरु असे होते.
हो.
उमाबाबाचे सद्गुरुनाथ नाना रामचंद्र पाटील मोराळ्यात, शीघ्र कविनाथ कविपुष्प ओवीत, कणगी तुऱ्यात मिळविली मात.
वा.
मग बाबाजी फक्त तुरेवालाच होता आणि
हो.
त्याला ती कणगी प्रश्नच विचारणार कणगीला कुठं पाहिजे जाईल तिथं.
हां.
असा बाबा माझा तुरेवाला होता तो.
हं.
आणि मग मौना बटाव वग त्याचा म्हणजे पेटंट वग.
हो.
मौना बटाव एक रात्र एक दिवस बी संपायचा नाही, पुन्हा आणि शिल्लक राहायचाच.
होय.
असा तो मौना बटावचा वग. आणि फक्त झेल म्हणणेच, मनातच जायचं, असला मौना बटाव होता.
हो. हो, हो, हो. बापू, ह्या परिसरामध्ये मोहना बटाव खूप त्यावेळी गाजत होता ना?
होय.
हां, आणि हे सगळं करत होता. मला एक सांगा की बाबाजी साठेंचा इतिहास आपण समजून घेतोय, त्यांचा नंतर त्यांनी सांभाळलेल्या माणसाचं नाव आपण तुम्ही मागच्या वेळेला सांगितलेलंच आहे.
होय होय.
त्यांची जी इथं आता आपण आलो त्या पेडमधल्या रस्त्याच्या कडेला त्यांची समाधी आहे.
हां.
ही समाधी कोणी बांधली हो?
ही समाधी बांधली त्या काळातल्या त्याच्या नातेवाईकांनी.
हां.
आणि सावळची समाधी बांधायला उमा सावळजकर, म्हणजे उमाच्या अगोदर बाबाजी वारले, उमा सावळजकर.
हां. हो.
पुन्हा तातोबा लहान होता, तातोबा काय तर अगदीच लहान असेल त्यावेळेला ती तिकडनं माणसं आली.
हं. हां.
इथनं नाना, बयाजी, साठे, सयाजी, तुम्हाला सांगतो चिमाजी, ह्या सगळ्यांनी मिळून ती समाधी बांधली बाबांची.
हं. हं.
बाबांच्या शिवाय दुसरी कुणाची समाधी नाही, ती समाधी फक्त शीघ्र कविरत्न बाबाजी पेडकर.
हो. मराठी तमाशा परंपरेमध्ये 19व्या शतकातल्या या सगळ्या लोककलावंतांच्या म्हणजे तमाशा शाहिरांच्या, ज्यांची फड मालक होते आणि ज्यांनी तमाशा फड चालवला होता, अशा अनेक कलावंत होते. पण त्याच्यातली एकमेव समाधी 19व्या शतकातली आपल्याला बाबाजी साठे पेडकर यांची रस्त्याच्या कडेला खानापूर रोडला दिसते.
हां
आज ती निर्जन अवस्थेमध्ये आहे.
हां,
हा, त्या ठिकाणी तिचा कुठलाही प्रकारचा जीर्णोद्धार झाला नाही.
नाही झालं.
या देशातल्या लोककलावंताची एवढी उपेक्षा जर होत असेल तर खरोखर ज्यांनी मराठी तमाशानं महाराष्ट्रातल्या रसिकांना आनंद दिला, महाराष्ट्रातल्या रसिकांना करमणुकीची साधनं नसताना सुद्धा ज्या तमाशानं संपूर्ण लोकप्रियता मिळवून संपूर्ण महाराष्ट्रात एक स्वतःचं कलाप्रकार नाव एक रूढ झाला, अशा कलाप्रकारातल्या एका आद्य तमाशगिराची समाधी आज निर्जन अवस्थेमध्ये या रस्त्याच्या कडेला आहे.
होय.
आपण जाताना ती बघणार आणि रोज बघतोय आपण. समाधी आहे, तिचा जीर्णोद्धार होणं गरजेचं आहे. आणि आपण जिथं आता थांबलोय इथं सगळं निसर्ग सौंदर्य आहे. या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे आत्ता सध्याचे कॅबिनेट मंत्री सुरेश खाडे साहेब सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत, त्यांनी इथं सगळे हे वैभव उभा केलेलं आहे.
हां,
पण त्यांनी या समाधीचा जीर्णोद्धार करावा का नाही तुम्हाला वाटतंय?
त्यांनी करावा, त्यांच्या कानावर घातलं पाहिजे. कारण का आता हे जे काही सजावट केली आहे ती दत्तूअण्णा म्हणजे त्या दोघांचे थोरले भाऊ, म्हणजे दत्तूअण्णा थोरले आणि अशोक उद्योगपती ते मधले आणि सुरेश खाडे हे शेवट नंबर आहे त्यांचा.
हां. हां. हो. हां.
मग त्यांनी हे मनावर घेऊन घेऊन केलं पाहिजे.
हां.
हा महत्त्वाचा मुद्दा आहे.
हो.
आणि त्यांच्याकडे मला घेऊन चला, मी हात जोडतो त्यांच्यापुढं. हे आपल्या पेडगावचं वैशिष्ट्य आणि वैभव आहे, त्या वैभवासाठी काहीतरी तुम्ही करा.
हो. हो.
<clears throat> पण समाधीचा जीर्णोद्धार करू, चांगलं करू, ही त्यांच्याजवळ बोलणार आहे.
खूप सुंदर बापू. मला तर वाटतंय की पेडनं महाराष्ट्राला खूप दिलेलं आहे. परवाचा आपण सगळा मोहरमचा उत्सव बघितला.
होय.
तुमच्या गावातल्या एका रेखा सिनेमानं या ठिकाणी तो शॉर्ट फिल्मनं दिल्लीला पुरस्कार मिळवला.
हां.
पेडचा हा सगळा खोरा प्रसिद्ध आहे.
हां.
पेडमधले सगळं वैभव आहे आणि आत्ता सध्या पेडनं जवळजवळ या स्वातंत्र्याच्या काळानंतर 5 आमदार दिले. या ठिकाणी 5 आमदार या गावामध्ये होऊन गेले.
होय. होय. हां. होय.
अगदी या ठिकाणी शिवाजीराव शेंडगे सुद्धा यांचं सुद्धा हेच गाव आहे.
हेच गाव आहे.
त्यांचा बंधू खासदार हे आमदार हे सुद्धा याच गावचे आहेत.
याच गावचे.
त्यानंतर अगोदरचे तुमचे आमदार या ठिकाणी
बॅरिस्टर टी.के.
बॅरिस्टर टी.के.
शेंडगे.
शेंडगे, ही सगळी माणसं या पेडमध्ये जन्माला आली आणि जन्माला आली माणसं या आणि आमदार झाली.
पुन्हा
आता सध्या तर पेडचं वैभव म्हणजे सांगली जिल्ह्याचे पालकमंत्रीच आहेत. आणि एवढं या लोकांनी गावासाठी केलं. सुरेश खाडे साहेबांनी तर या सगळ्या गावात वेगवेगळ्या मंदिरांना देणग्या दिल्या. त्यांचे भाऊ तर उदारच होते दत्तूअण्णा. मग हां, आता एका दलित कलावंताला 100 वर्षापूर्वीचा, 150 वर्षापूर्वीचा एक दलित कलावंताची समाधी निर्जन अवस्थेत आहे.
चार मंदिर त्यांनीच बांधली.
त्या समाधीचा जीर्णोद्धार झाला पाहिजे. मग दलिताला न्याय, दलित समाजाला न्याय मिळेल का नाही?
मिळणार की.
हां.
आपण धाडस केलं पाहिजे त्यांच्याजवळ जाण्याचं आणि मग मिळणार.
हां. हां.
अहो पार्ले सर, परवा अष्टमीला आलेला तमाशा महादेव मनवेकर, त्या तमाशानं मला बोलून घेतलं.
हां.
सगळा तमाशा फडातल्या पोरी कलाकार सगळे येऊन दर्शन घेतलं. बापू काय केलं पाहिजे?
हां.
मी सांगतो त्या मला खुर्ची टाकूनच बसवलं फडात आणि मी सांगतो त्या पद्धतीनं करा म्हटलं तमाशा.
हां. बरोबर. हं.
आता जास्त गणगवळण झाली, मग नाट्य झालं, त्यापैकी छक्कड बी म्हटलं मी जुनी. पुन्हा सांगितलं बाबाजीचं तुम्ही जी काही त्या झाडांची नावं घेतलं ती कुठं लागतील तिथं लागतील तिथं वगात घ्या, त्याला रंग येईल.
हं. हां. हां.
मग त्या माणसानं सुरुवात केली आणि त्यांचं झालं म्हणजे झाडांचं जवळजवळ 8-10 वेळा त्याने उल्लेख केला.
हो.
मग त्यावेळेला मी उठून सांगितलं गावाला, हे जे आता तमाशगीरांनी झाडांची नावं घेतली, महाराष्ट्रातला तमाशगीर कुठलाही नाव घेतो झाडांचं, झाडांचं नाव घेतलं की शीघ्र कवी रत्न बाबाजी पेडकरांचं हे काव्य आहे, हे प्रत्येक जाणतात.
हां. हो.
तसंच आपल्या गावच्या लोकांनी सुद्धा जाणलं पाहिजे आणि त्यांच्यासाठी काय केलं त्यावेळेला मी बोललोच की मी.
हो, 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 हो.
मग
म्हणजे हे सगळं आपण बघतोय एवढं मोठं. आता मी या सगळ्या एका बाजूला इकडं आता जे आपण आलोय पाठीमागच्या बाजूला तुमचा मोठा डॅम आहे.
हां
हे सगळं दोन्ही बाजूला दोन डगरे आहेत आणि तिथं मध्येच हे पाणी अडवलंय आणि या सगळ्या खाली ओढा कापूर ओढ्यावर आहे सगळं.
हां
आणि हा कापूर ओढा अगदी तासगावपर्यंत गेलेला आहे तालुक्याच्या गावाला.
हां होय होय
आणि इथं खाली लगेच त्या ओढ्याच्या काठाला पेड नावाचं गाव आहे. आणि इथं एवढे मोठे शाहीर जन्माला आले. शाहीर बाबाजी साठे असतील किंवा त्यांचे गुरु नाना रामचंद्र वाणी असतील, त्यांची परंपरा आज 100 वर्षानंतर तुम्ही चालवताय, लोकांना महत्त्व पटवून देताय. खरोखर तुमचा आवाज महाराष्ट्र शासनानं ऐकला पाहिजे, मंत्र्यांनी ऐकला पाहिजे, गावातल्या तुमच्या सुरेशभाऊ खाडेने ऐकला पाहिजे आणि या दलित कलावंताचं एक सुंदर असं स्मारक या ठिकाणी उभा राहिलं पाहिजे, त्याच्या समाधीचा जीर्णोद्धार झाला पाहिजे. ही तळमळ आपली खरोखर आहे आणि तुमचीसुद्धा आहे.
बरोबर.
हां.
अहो, त्याच्या आशीर्वादानं आम्ही दोन कवी झालो.
हो.
ज्येष्ठ कविराज म्हणून त्याला नाव मिळालं. ज्येष्ठ कविराज सुगंध भोरे पेडकर.
बरोबर.
हं.
फार सुंदर गाता, त्याला पायानं चालायला येत नाही, पण त्याचं एक एक काव्य असं आहे की बस समाधानच झालं पाहिजे.
हो.
आईची गीते किती, पुन्हा या सगळ्या परिसराची त्यानं लिहिलेलं धनगरी ओवीच्या चालीवर माझा पेडगाव कसा, हे फार सुंदर पुस्तकं जी त्याची 2-3 आहेत.
हं. हो.
आणि ते आता आपण बेल्हेला जाताना एक मुक्काम करू तिथं आणि त्याचं घेऊ.
हो.
आता ते म्हणजे माझ्यापेक्षा धाकटा आहे, पण पाय गेले तिथे असं आहे.
हो, हो, हो.
ती एक म्हणजे वैशिष्ट्य आमच्या गावचं आहे. आणि त्यानं तिथं टी.के. शेंडगे हायस्कूलला त्या काळात 10,000 रुपये दिले, म्हणजे त्याचं व्याज काय येईल ते मुलांच्या काय सर
हां.
बक्षीस, पारितोषिक.
बक्षीस.
पारितोषिक आम्हाला
पहिला, दुसरा, तिसरा येणार पारितोषिक.
हं.
पारितोषिक द्या असं ते.
ठीक आहे बापू, खूप सुंदर तुम्ही सांगताय. मला तर बाबाजी साठे यांची समाधी जी निर्जनावस्थेत रस्त्याच्या कडेला दिसते तिचा जीर्णोद्धार व्हावा आणि खऱ्या अर्थानं त्या कलावंताला न्याय मिळेल असं मला वाटतंय.
होय.
आणि खरोखर एक जाणता कलावंत ज्यानं मोहना बटाव लोकप्रिय केला, मोहना बटाव लिहिला, जोपर्यंत मराठी तमाशा आहे आणि मराठी तमाशातला रसिक आहे तोपर्यंत बाबाजी साठे आणि उमाजी कांबळे सावळजकर यांना कुणी विसरणार नाही आणि तुम्ही त्या सर्वांना न्याय देताय याबद्दल तुमचं कौतुक आहे. पुढाने आपण यानंतर बोलणार आहे. धन्यवाद.